छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती राज्यात सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी केली जाते. या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर शहरात सामाजिक न्याय विभागातर्फे सकाळी समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी हिरवी झेंडी दाखवून समता रॅलीची सुरुवात केली. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी उपस्थित होते.
सामाजिक न्याय दिनानिमित्ताने विभागात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी समता दिंडीचं आयोजन देखील या निमित्ताने करण्यात आले होते. शहरातील भडकल गेट येथून मिल कॉर्नर मार्गे छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर दिंडी औरंगपुरा येथील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संपन्न झाली. समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त दीपक खराडे, सहाय्यक आयुक्त RR Shinde यावेळी उपस्थित होते. या दिंडीमध्ये सरस्वती कन्या प्रशाला, क्रांती चौक येथील बाल ज्ञान मंदिर, शिशुविहार माध्यमिक शाळा, शारदा मंदिर कन्या प्रशाला, छत्रपती संभाजीनगर या शाळेतील विद्यार्थी, सामाजिक न्याय विभागातील शासकीय वसतिगृहाचे 650 विद्यार्थी सहभागी झाले होते. महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकत दिंडीचे मार्गक्रमण करण्यात आले होते. यावेळी अधिकारी, कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.